मेळा थांबवून ठेवलेला आहे पण इथं येऊन बघतोय तर सिद्ध रस्त्याने चाललेला आहे. तेव्हा आत्ताच आत्ता जातो आणि त्यांचा रस्ता अडवतो. अगं थांबा.
घे रे बाबा
खवा घ्या खवा
म्याव.
ए लोणीवाली थांब.
अगं काय झालं काय झालं हो काय झालं काय बर.
ए मावशी नाही वळख नाही पाळख ना घेणं ना देणं कुशालाला माझा पदर धरला हो.
हा. तुझा पदर धरला बाई सर साईडला काय रे बाबा
काय ग ए बया?
तुझी ओळख नाही पाळख नाही घेणं नाही देणं नाही उठणं नाही बसणं नाही तरण्या ताट्या मुली बघून मुलींचा पदर धरलाच धरला ती धरला आणि पदर धरायची जागा सुद्धा चुकलाच
बर. हा. म्हणजे मी पदर धरायची जागा चुकलो.
हो सोड तिथलं धर इथलं
ठीकच काय? सोडला पदर. चुप. मूर्ख कुठली?
हो ह्यो पदर काय टोचतोय वय तुला हा
काय ग ए म्हातारी? हा मेळा कोणाचा आहे?
हा मेळा जोगत्यांचा हा?
ए अगं गवळणीचा
हो गगा गवळणीचा आहे हा?
म्हातारे तुम्ही मला ओळखलं?
आता तुला वळखाय का तुझ्या कपाळावर पाठी बोर्ड लिहिलाय तुला नेमकं वळखायचंय कशाला हा बर.
म्हातारे तुम्ही नसेल मला ओळखलं पण मी सांगतो की मी का तुम्हाला थांबवून ठेवलेला आहे?
कोण आम्हाला थांबा म्हणणारा तू कुणाचा खोंड
अगं कोणाचा कोणतरी म्हण.
हो हो कुणाचा कोण बाबा हा?
म्हातारे या मी जगाचा जगनायक आहे.
जगाचा जगनायक ओरिजिनल
होय.
मावशी जगाचा जग नायक म्हणजे कोण
हा ते हांडक्या बाजाराचा नातो
हं? मूर्ख कुठली? अगं जगाचा जगनायक म्हणजे तुम्हाला सगळ्याला करणारा.
आता ग
सगळ्यांना तिला केलं का हिला हिला
होय. हो. तिला सुद्धा. तिला सुद्धा.
ह्या बारकीला काय तुला लाज आबरू वाटते का नाही
तिला सुद्धा.
बारीक आहे की म्हणावती
त्या बारकीला केलं म्हणतोय तिचा अजून सीताफळाला डोळा सुद्धा उघडला नाही हा? तिला केलंच
मावशी
हा?
त्याला विचार की
आणि तिला केलं का
तिला सुद्धा केलं आणि तुला तर प्रथमता केलं. आणि तुला डबल केलेलं आहे डबल.
सगळ्यांना एकदा एकदा पण मला डबल केलं
होय.
मावशी ती काय म्हणतो ती तसं तुला माहित नाही का
हा मला डबल केलं बहुतेक मी झोपीत असेल तेव्हा.
होय. अगं काय केलं?
काय केलं
तुम्हाला निर्माण केलेलं आहे.
हा निर्माण केलं होय मला वाटलं करत सुटलाय का काय हा?
होय. म्हातारे हल्ली गोकुळामध्ये राज्य कोण करत ग?
हल्ली गोकुळामध्ये राज्य कोण करत हातभट्टी दारवाला
कोण करत?
हातपट्टी दारूवाला ए अगं काय बी कशी बरं आहे ती दारूवाला शिवनाथ आहे का नाही दुसरा
सगळं रोखीच गिरायका हा का ग
अगं.
नंद राजा
हा
हो नंदराजा
आणि त्या नंदराजाला मुलं किती आहेत?
तीन.
हा? अगं दोन तरी म्हण.
हो हो दोन दोन आहेत.
मग धाकटा कोण आणि थोरला कोण?
असा कसा विचारतो बाबा? त्या नंदाची पोरं माझ्या मांडीवर खेळत होती.
वाव.
माझ्या खांद्या अंगावनं मोठी झालेली मुलं.
बरोबर.
त्यांची नावं मला माहीत आहेत.
म्हणजे तुला माहिती आहे?
हो.
सांग बघू.
थोरला शाहरुख खान दुसरा सलमान खान.
अगं ही पिक्चरची नावं झाली.
मावशी ती नाही थोरले ते बळे आणि धाकटा तो श्रीकृष्ण हो.
आ? मग थोरला तो बळीराम आणि धाकटा आमचा आवडता देव म्हणजे श्रीकृष्ण भगवान
हा
म्हातारे श्रीकृष्ण भगवान परमात्मा जो म्हणतात ना तो मीच आहे.
आ बर.
डोळे उघडून पहा.
श्रीकृष्ण भगवान तूच आहे वय त्या आईचा बावळाट तुझ्या कुठल्या गिरणीतलं पीठ खाल्लं त्याच्यात सुधारला बी नाही आणि मग तुम्ही श्रीकृष्ण भगवान आहे.
होय.
ती बुचडा बघ कुठं चालला.
तुझ्या आळ तर आला नाही ना देव व्हायचा. हा?
मावशी.
का ग? काय झालं?
नाही नाही पाणी ओतलं होतं का नव्हतं का? कशीच मारले. हा?
काय झालं काय म्हणतात?
अरे कालच देवाला आम्ही कुंजवनामध्ये पाहिलं.
हो.
मग काय ती देव
ते देव कसे होते?
मावशी ए मावशी अगं त्या केसामुळे तुला मी दिसनाच.
होते? आ नाही नाही दिसते की बोल आ काळ्या सावळ्या रंगाची मूर्त होती.
मावशी सावळ्या रंगाची मूर्ती. गटेवरी उभा होते.
विटेवरी उभा अशी होते.
गटेवरी हात होते.
कटेवरी हात होते त्या देवाच्या.
त्यांच्या पायी पद्म होती.
त्या देवाच्या पायी पद्म होते.
त्यांच्या बघ
सगळं कुत्री मुतलेलं वगाळच साचले.
अगं भाविक भक्तांनी नारळ फोडलेला त्याचं तीर्थ माझ्या पायावर सांडलेलं आहे.
असं आहे होय
होय.
मुख्य रत्न.
मुकी रताळ.
गाजर मुळ केळ.
अयो एवढं होत?
मावशी.
अगं मुखी रत्न.
हो हो मुकी रत्न.
हा
हा. बीबी हिरा.
बोंबील हिरवा.
खाती का भाजून?
देऊ का तुला?
चुप.
श्री मुकुट होता.
श्री मुंगूस होता. तुझ्या डोक्यात बिंडकुळी सुद्धा नाही. असला देव असतो का कुठं?
अगं मुंगूट.
हो हो मुंगूट.
ट ट.
पपईचा.
हा.
काय झालं?
शाळेत जात होतीच?
जायची की.
कशाला?
रविवारची जायची.
कशाला?
आंधळ्याच्या भाकरी चोरायला.
चुप. मूर्ख कुठली? अगं ट ट टरबुजाचा.
हो हो ट ट टरबुजाचा.
मावशी त्यांच्या हातात सप्तासुराची बासरी.
हो. काय ते देवाच्या हातात सप्तसुराची बासरी होती.
हा.
काय चिचुंद्री आली काय का पुरीनो
अगं हे म्हातारी सप्त सूर त्या भासरीतून मी काढत होतो आता हा.
हा? वासाय काय पुरीनो काय पंचमीच्या सणानिमित्ताने नटवलेली ती मुरली होती.
काय ग? नटवलेली होती.
हा बरोबर
मस्त मस्त. त्या मुरलीला पाहून मन अगदी शांत झालं.
तू पाहिली होती?
मन हा?
म्हातारे मुलींना सांग त्या मुरलीचं वर्णन.
पोरींनो.
काय
त्या मुरलीचं तुम्हाला वर्णन सांगते.
हा सांग
सात आठ दहा बोट लांब होती छोटीशी.
काय?
देवाची मुरली.
हा देवाची मुरली.
रंग तिचा काळा सावळा.
आता ग
कशाच चाललंय?
मुरलीच.
हा मग चालू दे.
वाजवायच्या ठिकाणी रंग तिचा गुलाबी.
अगं हे म्हातारी कशाच चाललंय?
हा? मुरलीच.
हा हा मग चालू दे चालू नाही काय नाही काय
तुला काय वाटतंय? आणि कलरच काय घेऊन बसलाय?
हा.
पण साईडनं काळपट झुरमुळ्या.
आता ग
अशा चमकत होत्या.
अगं हे म्हातारी कशाच चाललंय?
मुरलीच.
हा हा मग चालू दे.
पंचमीच्या सणांनी दान नटवलेली मुरली होती.
मुरली.
आणि झुरमुळ्यात काय घेऊन बसलाय? पण ह्या साईडला आणि ह्या साईडला दोन गोंडे.
गोंडे.
रेशमाचे होते.
हा रेशमाचे.
सजावलेली मुरली होती ना?
बरोबर.
पोरींनो जर का त्या देवाने मुरली वाजवायची सुरुवात जर केली
आ
केली.
तर खालचं गोंड लुकू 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 लुकू.
लुको लुको लुको. मूर्ख कुठली? मी कोण आहे?
कोण आहे?
आणि कसा आहे? सांगतो. म्हातारे प्रथम त्या मुलींना हात जोडाय सांग.
पोरींनो हात जोडा चला.
काय ग जोडायचे का हात
अगं हे म्हातारे सर्व मुलींनी वरती हात जोडलेले आहेत आणि तू खाली हात जोडल्यात.
हा? बर.
खाली हात जोडलेले आहेत तू.
खाली हात जोडले त्याला बी कारण आहे.
कसलं कारण?
ह्याच्यावर सगळ्या पृथ्वीची उलाढाल आता चालली आहे.
अगं वरती हात जोड.
हात ब- बरवरती जोडते.
हात जोडले.
जोडले.
तसेच डोळे पण गच्च झाकायला लाव मुलींना.
आ? डोळं बी झाकायच्या.
होय.
पोरींनो डोळं झाका पण जरा झाकरे.
काय ग का ग होय बर बर
ह्याचा काय भरोसा वाटाना.
म्हातारे काय दिसतंय का तुला?
मला काय दिसाना बर का?
काहीच ना?
ते काय झाडाखाली एक माणूस उभ्यानं मुताय लागलाय. त्याला खाली बस.
इतक्या लांब तुझी नजर कशाला पाहिजे ग?
नाही नाही काना बाबा चुळचुळीत.
म्हातारे हात जोडले डोळे झाकले.
हा? जोडले. झाकले.
आता मुलींना सांग तिसरा डोळा उघडा ठेवायला.
हा.
मावशी
आता तिसरा डोळा तुला आहे का?
नाही बाया
सगळ्यांना विचार मुलींना.
ए तुला आहे का मोना? परी? तुला का? ए तुला आहे का तिसरा डोळा? कुणालाच नाही. बाबा रे मुलींमध्ये तिसरा डोळा कुणालाच नाही.
हा. कोणालाच नाही ना?
मला आहे.
बर.
मला बी होता बर का पण लगीन झाल्यापासून त्याचं बुबाळ फुटलं या.
हा हा. अगं तिसरा तिसरा डोळा म्हणजे आत्मज्ञानाचा.
आत्मज्ञानाचा वय. हा?
म्हातारे हात जोडले डोळे झाकले आता करू का सुरुवात?
जोडले. झाकले. कर की तिच्यापासून सुरुवात कर म्हणजे माझ्यापर्यंत न्यूज तर डिला पडशील. तू ये कर आमच्या दुकानचं शटरवर घाल बरणीत हात आणि कर सगळ्या शेवचिवड्याचा सत्यानाश. कशाला सुरुवात करू का?
अगं माझी ओळख सांगण्यासाठी.
हा का मला वाटलं माझं रेशनीचं दुकान उलत पालत करतोय.
सांगू?
हा.
आई काही गवळणी तुला सांगतो माझ्या जन्माची उत्पत्ती.
बरं रे बाबा बर
काय गरे म्हातारे मी माझी ओळख सांगतोय आणि तू बरे रे बाबा काय म्हणते?
हा? मी तुला साथ देत होती.
काही नको आई काही गवळणी तुला सांगतो माझ्या जन्माची उत्पत्ती.
नको?
माझ्या आई बाप कंसानी बंद शाळेत ठेवले वाढवले कीर्ती. सात बाळे कंसानी मारली पुढे आठवणी जन्म घेतला भर मध्यान रात्री. शोकाचे शब्द ऐकता द्वारपालाने विद्युत गेले त्या कंसाच्या कानावरती. असे ऐकताच कंस दचकला मनामध्ये चित्ती. बंद शाळेत येऊन माळ घेतली त्याने हाती. पायाला धरून गरगर फिरवता उडान साधवलं ती वरती. आणि त्याचा वैरी गोकुळा जन्मला प्राण त्याचा माझ्या हाती. गो
पंढरीनाथ भगवान की माऊली ज्ञानेश्वर महाराज की जगद्गुरु तुकाराम महाराज की मंगलमूर्ती.
अगं मंगलमूर्ती.
हो हो, मंगलमूर्ती. अशा तऱ्हेनं काय झालं?
काय झालं?
मला संपूर्ण रामायण पाठ आहे.
संपूर्ण तरी म्हण म्हातारे.
हो हो, संपूर्ण रामायण पाठ आहे.
हा.
ज्यावेळेस राम लक्ष्मण सीता वनवासाला निघाले ज्यावेळेस राम लक्ष्मण सीता वनवासाला निघाले त्यावेळेस त्यावेळेस त्यांना काय केलं?
निघाले. हा.
पुण्यामधून मारुती कार ठरवली.
त्यावेळेस मा मारुती कार होती का ग?
नव्हती होय.
नाही.
म्हणजे अरुणवादून मनातून चाललेले आहे
चाललेले असतात.
अचानक हे दोघं एका डोंगरावरती जातात आणि गेल्यानंतर अचानक कार हवा सुटती.
जातात. हा. गार हवा सुटती.
सीतामाईला थंडी वाजून येते.
अचानक थंडी वाजून येते.
थंडी वाजून आल्यानंतर सीताबाई रामप्रभूला काय म्हणत आहेत?
हा. काय म्हणती?
अग गार अग गार डोंगराची हवा ग बाईला सोसना गार
अगं ग ग ग ग ग ग ग ग. अगं काय सगळं सत्यानाश झालं सगळंच पुढं असंच ए मावशी
I am sorry देवा.
मी कोण आहे आणि कसा आहे सांगतो ऐक. थांबा ग गवळणी.